देशभरातील लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभा निवडणुका आणि पुढच्या टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याचा प्रस्ताव म्हणजे one nation one election. Modi सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळाचे 100 दिवस पूर्ण झाल्यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यातलाच निर्णय म्हणजे one nation one election. या संदर्भात कोविंद समितीनं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सादर केला होता. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र घेता येऊ शकतात आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 100 दिवसांमध्ये घेण्याच्या शिफारसी देखील आहेत. या पार्श्वभूमीवर one nation one election म्हणजे काय हे आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. One nation one election म्हणजे थोडक्यात सांगायचं झाल्यास देशभरातील निवडणुका एकत्र घेणं. यात सार्वत्रिक म्हणजे लोकसभेची निवडणूक, विधानसभा निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्था अशा सर्व निवडणुका एकत्रित घेण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. भारतात यापूर्वी अशा निवडणुका झाल्या आहेत का? हो, तर 1957मध्ये तत्कालीन राज्य बिहार, बॉम्बे, मद्रास, पंजाब, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल या 7 राज्यांच्या विधानसभा वेळेपूर्वी विसर्जित करून एकत्रित निवडणुका घेण्यात आल्या होत्या. त्यानंतर 1967 पर्यंत एकत्रित निवडणुका झाल्या. नंतर निवडणुका वेगवेगळ्या होऊ लागल्या. वन नेशन वन इलेक्शनची गरज नेमकी काय? सततच्या निवडणुकांमुळे सरकारी तिजोरीवर ताण येतो. वेगवेगळ्या निवडणुकांनी अस्थिरता निर्माण होते, पुरवठा साखळी ठप्प होते, सरकारी यंत्रणा विस्कळीत होते, त्यामुळे लोकांना त्रास होतो, सरकारी कर्मचाऱ्यांना त्यात गुंतून राहावं लागतं आणि वारंवार आचारसंहितेने निर्णय क्षमतेवर परिणाम होतो, विकासाची गती मंदावते. त्यामुळे one nation वन इलेक्शन असावं असं मत मांडलं जातं. तर आता समितीनं कोणत्या शिफारसी केल्या होत्या? समितीनं 2 टप्प्यात निवडणुकीसाठी शिफारस केली आहे. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका आणि पुढील 100 दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं या शिफारसीमध्ये म्हटलं आहे. तिन्ही स्तरातील निवडणुकांसाठी एकच मतदार आणि ओळखपत्र असणार आहे. तर घटना दुरुस्तीची शिफारस देखील यामध्ये करण्यात आली आहे. त्यासाठी देशातील निम्म्या राज्यांच्या मान्यतेची आवश्यकता असणार आहे. यासाठी पुरेशी यंत्रणा उपलब्ध होण्यासाठी निवडणूक आयोग नियोजन करेल. कर्मचारी, EVM, सुरक्षा व्यवस्था या सर्वांची व्यवस्था निवडणूक आयोग करणार आहे असं शिफारसींमध्ये म्हटलं आहे. त्रिशंकू, अविश्वास प्रस्ताव, बंडखोरी, पक्षांतर अशा स्थितीमध्ये काय उपाययोजना असणार आहेत? तर अशा परिस्थितीमध्ये पुन्हा निवडणुका घेतल्या जाव्या. नव्या सरकारचा कालावधी आधीच्या मुदतीच्या काळाएवढाच असणार आहे. म्हणजे विधानसभेच्या निवडणुका नव्यानं झाल्यास लोकसभेच्या कालावधी एवढाच त्याचा कालावधी असणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Mumbai Tak.